ठाकरेंची शिवसेना आणि मनसे यांच्या युतीची आज मुंबईत घोषणा होणार आहे आणि नाशिकमध्ये त्याचा जल्लोष आत्तापासूनच साजरा व्हायला सुरुवात झालेली आहे. मनसे नेते सलीम शेख यांच्या कार्यालयाबाहेर शिवसेनेचे आणि मनसेचे पदाधिकारी जे आहेत त्यांच्याकडून एकत्रित घोषणा दिल्या जात आहेत. आज मुंबईमध्ये युतीची घोषणा केली जाणार आहे आणि मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेच्या युतीचा हा जल्लोष जो आहे तो नाशिकमध्ये आतापासूनच साजरा करायला सुरुवात होते आहे. आपल्यासोबत मनसेचे नेते आहेत सलीम शेख, आपण त्यांच्याशी बोलूयात. आज अनेक वर्षांनंतर खरं तर मनसे आणि ठाकरेंची शिवसेना एकत्र येते आहे. आपण अनेक वर्षांपासून प्रतीक्षा करत होतात, काय भावना आहे?
अनेक वर्षाच्या तपानंतर खऱ्या अर्थानं आज महाराष्ट्रातील जनतेला एक दीपावली साजरी करण्याची या ठिकाणी संधी मिळालेली आहे. आणि मला वाटतं हा जो ठाकरे ब्रँड आहे आणि ही जनतेची इच्छा होती का दोघं भावांनी या महाराष्ट्राच्या भल्यासाठी, या मराठी भाषांसाठी, मराठी माणसांसाठी या दोघा भावांनी एकत्र आलं पाहिजे. आणि मला वाटतं दोघं भाऊ ह्या जनतेची ही जी मागणी होती, मला वाटतं थोड्याच वेळामध्ये ही जनतेची मागणी आदरणीय राजसाहेब ठाकरे, आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे ही पूर्ण करणार आहेत.
एकूणच येणाऱ्या महापालिका निवडणुकांमध्ये किती फरक पडू शकतो या दोन भावांच्या एकत्र येण्यामुळे?
मी आपल्या माध्यमातून सांगू शकतो किती फरक पडू शकतो, मोठा फरक पडू शकतो. नाशिक महानगर म्हणजे ज्या ज्या महानगरपालिकेच्या निवडणुका महाराष्ट्रामध्ये लागलेल्या आहेत त्या त्या महानगरपालिकेमध्ये शिवसेना आणि मनसेचा विजयी होणार आहे.
आपण बघतोय की या ठिकाणी शिवसेना आणि मनसेचे सगळे पदाधिकारी कार्यकर्ते एकत्रित या ठिकाणी एकत्र झालेले आहेत. सलीम शेख यांच्या कार्यालयाबाहेर घोषणाबाजी दिली जाते आहे आणि एकूणच आजचा हा जो काही ऐतिहासिक दिवस आहे त्या एकूणच दिवसाचा उत्साह जो आहे तो कार्यकर्त्यांमध्ये बघायला मिळतोय. दोन्ही भावांच्या एकत्र येण्यामुळे आगामी राज्यभरातल्या महापालिका निवडणुकांमध्ये त्याचा निश्चितच चांगला फरक पडेल अशी भावना या ठिकाणी व्यक्त केली जाते आहे. कॅमेरा पर्सन खुशाल पाटीलसह मी चंदन पूजा अधिकारी, TV9 Marathi.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.